शेती करायचं म्हटलं की पाण्याची आधी सोय करावी लागते, कारण पाणी जर नसेल तर शेतीच होऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही मागच्या महिन्यात शुभमुहूर्तावर वीस गुंठे क्षेत्रावर बोर घेतला, मोटर बसवली आणि त्यानंतर आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जलदेवतेची, गंगामातेची कृपा झाली. हा बोर आता सध्या म्हणजे मागच्या कडक उन्हाळ्यात घेतला आणि अतिशय काळ्या पाषाणातले पाणी आहे. दोनशे ऐंशी फूट हा बोर घेतला आहे आणि शाश्वत असं पाणी आहे. त्यामुळं सर्व परिसर आता सुजलाम सुफलाम नक्कीच होईल. वृक्ष वल वृक्षवल्ली हिरवीगार झाली आहेत, होतील आणि ऊस, गिन्नी गवत हे सारं म्हणजे चारासुद्धा जनावरांना मुबलक होईल. उन्हाळ्यात थंडगार सावली होईल पुढच्या उन्हाळ्यात. या उन्हाळ्यातसुद्धा या चिकूच्या झाडांना प्रचंड अशी सावली आपल्याला दिली, दाट सावली दिली. ही केवळ वडिलांची, आईवडिलांचीच कृपा आहे असं नाही. आईवडिलांची कृपा तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाची कृपा यांची आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. सध्या पवनदेव सध्या जोरात वाहत आहेत, त्यामुळं आणि आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं पाण्याच्या किंवा जलदेवतेच्या सहाय्यात सहाय्यामुळं, जलदेवतेच्या आशीर्वादामुळं संपूर्ण परिसर हा जलमय झाला आहे. आणि नुकत्याच दोन ते तीन दिवसांपूर्वी या परिसरात आपण कपाशीची लागवड केली. चांगल्या पद्धतीनं परमेश्वराच्या कृपेने, हरे कृष्ण भगवान श्रीकृष्णांच्या कृपेनं अतिशय चांगली अशी कपाशी आली आहे. सध्या पावसाचा लपंडाव सुरू आहे. काही हवामान तज्ज्ञांनी सांगितलं होतं की सात नंतर मुसळधार पाऊस येईल. काही ठिकाणी सुरू आहे, काही ठिकाणी असं कोरडं हवामान आहे. सूर्य दिसत, सूर्यदर्शन होत आहे आणि पाऊस, नेवासे तालुक्यातला पाऊस सध्या तरी गायब झाल्याचं आपण पाहत आहोत. मात्र आपल्याला बोरच्या माध्यमातून पाण्याची कमतरता फारशी भासणार नाही. आपण पाहू शकतो या ठिकाणी अशी कपाशी, कपाशी झाडं थोडं थोडं अशी उगवण्यास सुरुवात झाली आहे असं.
आणि एक महिन्यानंतर पुन्हा आपण भेटू. आणि या वीस गुंठे परिसरात हरे कृष्ण फार्म हाऊस जो आहे, वीस गुंठे परिसरात आपण सगळीकडे हरियाली बघणार आहोत. आणि परत त्या हरियालीचा पुन्हा एकदा व्हिडिओ आपण काढणार आहोत. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.